प्रेम लग्नानंतरचे भाग-5. लग्नानंतरची प्रेमकथा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा अडचणीचा काळ येतच असतो. पण त्यावर मात करून तुम्ही कसे पुढे जाता यावरती तुमचं आयुष्य अवलंबून असतं. तसंच काहीसं अभय आणि स्वातीच्या बाबतीतही झालं होतं. पण त्यांनी त्यातून मार्ग काढून एक चांगलं आयुष्य जगण्याचा निर्णय घेऊन ते तसंच जगत होते. अडचणी अनेक आल्या होत्या. पण त्यातूनही दोघे एकमेकांसोबत उभे राहिले होते आणि दोघेही एकमेकांसोबत जगू लागले. कारण दुःख काय असतं हे दोघांनी पाहिलं होतं. या अनोख्या प्रेमाला त्या दोघांनी पुरेपूर साथ देऊन जपलं होतं. या अनोख्या प्रेमाला त्या दोघांनी पुरेपूर साथ देऊन जपलं होतं. त्यांनी ठरवलं की आधी आपण आपल्या मुलांचा विश्वास दोघांनी जिंकायचा आणि मग आपण हे नातं आणखी पुढे न्यायचं. त्यानुसार स्वातीने सुद्धा वंशिकाच्या मुलाला आपलं मानलं. वेदांत आणि स्वातीचं खूप जमू लागलं. वेदांतला पण वाटायचं आपल्याला एक बहीण असती तर? स्वातीच्या मुलीमध्ये समीक्षामध्ये त्याला आपली सख्खी लहान बहीण दिसली. जे प्रेम त्या वंशिकाकडून मिळायला हवं होतं ते त्याला अर्थातच स्वातीकडून मिळत होतं. दोघेही स्वभावाने वेगवेगळे होते. त्याने कधीच आपल्या आईची आणि स्वातीची तुलना केलीच नाही. दोघेही स्वभावाने वेगवेगळे होत्या. त्याने कधीच आपल्या आईची आणि स्वातीची तुलना केलीच नाही. तिला कायम हृदयाच्या एका कप्प्यात जपून ठेवलं. आणि स्वातीच्या गोड स्वभावामुळे तिने त्याच्या हृदयाच्या कप्प्यातील स्वतःची वेगळी जागा निर्माण केली होती. तो कायम तिला म्हणजे स्वातीला आई अशीच हाक मारायचा. खरं आई आणि मुलाचा बॉन्ड कसा असतो किंवा ते नातं कसं असतं हे त्या दोघांकडून बघून प्रत्येकाला शिकण्यासारखं होतं. वेदांत शाळेतून आला किंवा कॉलेजमधून आला की प्रत्येक गोष्ट तो स्वातीला शेअर करायचा. अगदी मैत्रिणीसारखा. दोघांचेही नाते अगदी पारदर्शक बनले होते. यासाठी स्वातीने तेवढे कष्ट घेतले होते आणि वेदांतने तेवढी तिला साथही दिली होती. वेदांतला जसं आईचं प्रेम हवं होतं आणि त्याला ते मिळालं होतं. जसं समीक्षालाही वडिलांचे प्रेम हवं होतं आणि समीक्षाला पण वडिलांचे प्रेम मिळू लागलं.
समीक्षाला पण वडिलांचे प्रेम मिळू लागले होते. अभय आणि समीक्षाचं नातं खरंच अगदी दृष्ट लागण्याजोगं होतं. एका वडिलांना आपल्या मुलीकडून जे अपेक्षा असते आणि मुलीला जी वडिलांकडून अपेक्षा असते ते दोघेही अगदी व्यवस्थित पूर्ण करत होते. आणि त्यांच्या नात्यांमध्ये तेवढी सहजता नक्की होती. या दोघांचं कुटुंब बाहेर गेलं तरी आदर्श कुटुंब होतं. कधी यांना कोण म्हणणारच नाही की या दोघांची वेगळीच फॅमिली आहे आणि ही एकमेकांची सावत्र मुलं आहे किंवा मग सावत्र आई वडील आहेत. कारण सख्यापेक्षा जास्त हे एकत्र होते. आणि मुळातच त्यांच्या नात्यामध्ये सावत्र हा शब्दच नव्हता आणि कुणीही त्याचा उल्लेखही करत नव्हते. किंबहुना त्यांना माहीत असून देखील त्या शब्दाचा कधीच त्यांच्यावरती परिणामही झाला नाही. किंबहुना त्यांना माहिती असून देखील त्या शब्दाचा कधीच त्यांच्यावरती परिणामही झाला नव्हता. वंशिका असताना पण कधीच तिला वेदांतविषयी तिला जेवढा लळा नव्हता तेवढा स्वातीला वेदांतविषयी वाटायचा आणि अभयला समीक्षाबद्दल. समीक्षाने तर वडील म्हणजे काय असतात हे अनुभवलंही नव्हतं. त्यामुळे तिचं आणि अभयचं नातं साहजिक होतं. पण स्वाती आणि वेदांत तसं वेगळे होते. पण तरीसुद्धा दोघे आई आणि मुलगा म्हणून अगदी मेड फॉर इच अदर होते. जणू काही एकमेकांसाठी बनलेलेच चौघंही एकमेकांच्या प्रेमामध्ये अनोख्या बंधनात इतके बांधले गेले होते. स्वातीचं आणि अभयचं नातं देखील आता खूप पुढे गेलेलं होतं. नवरा बायको म्हणून ज्या वाटेवरती त्यांचं नातं हवं ती वाट त्यांनी धरलेलीच होती. आता अशी परिस्थिती होती की अभय स्वातीशिवाय आणि स्वाती अभयशिवाय जगू शकत नाही. आता अशी परिस्थिती होती की अभय स्वातीशिवाय आणि स्वाती अभयशिवाय जगू शकत नव्हते. त्यांचं प्रेम इतकं होतं आणि एकमेकांवरचा विश्वासही की त्यावर त्यांनी स्वतःच्या मुलाचा देखील विश्वास जिंकला. आधी त्यांनी स्वतःच्या मुलांचा विश्वास जिंकला आणि त्यानंतर एकमेकांच्या नात्याला सुरुवात केली होती. प्रत्येक नातं ते हळूहळू एक एका पायरी गणित पुढे जात होते. स्वातीने वेदांत आणि समीक्षा दोघांनाही सारखेच संस्कार दिले होते. जे काही असेल ते दोघांना सारखंच असायचं. अभयसुद्धा लाड करायचा आणि जिथे ओरडायचं तिथे ओरडायचा.
दोघेही शिस्त लावण्याच्या बाबतीत कधीही एकमेकांमध्ये अजिबात येत नव्हते. महालाड हा त्यांनी कधीच केलेला नव्हता. शिस्त ती शिस्त, काळजी ती काळजी, प्रेम ते प्रेम या तत्वांवरती चालणारे ते होते. दोघेही आपल्या मुलांना फर्स्ट प्रायोरिटी द्यायचे आणि मुलांमध्ये कधीही भेद आणि भांडण नव्हतं. कारण मुलांना जे काही हवे होते ते आईवडिलांकडून कायमच समान मिळत होतं. शाळेमध्ये अगदी पालक आणि शिक्षक मीटिंग असू दे किंवा मग कोणताही कार्यक्रम असू दे, प्रत्येक ठिकाणी त्यांचे आई-बाबा हेच असायचे. सगळ्यांना माहीत असलं तरी त्यांच्या वागण्यातून तसं कधीच जाणून आलं नव्हतं. सगळ्यांना माहीत असलं तरी त्यांच्या वागण्यातून तसं कधीही जाणून आलं नव्हतं. समीक्षाला आणि वेदांतला बरं नसताना अभय आणि स्वाती जातीने लक्ष देत होते. कधीच हे काम तुझं आहे किंवा हे काम माझं आहे, हा मुलगा तुझा आहे की ही मुलगी तुझी आहे असा भेदभाव त्यांच्यात कधीच नव्हता. मुळात त्यांनी मुलाला आपलं मानलं होतं. मुळात त्यांनी मुलांना आपलं मानलं होतं, आपलंसं केलं होतं आणि मुलांनीही सुद्धा त्यांना आपलंसं मानून आपलंसं केलं होतं. जसा हा काळ सोपा नव्हता, कारण घरातले काही म्हणत नसले, त्या दोघांचं काही नसलं तरी सुद्धा हा समाज जो त्यांना व्यवस्थित जगू देत नव्हता. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये डोकावून भाष्य करणं त्यांना खूपच रुचकर वाटायचं. पण त्यांनी प्रत्येक गोष्टीवरती मात केली होती. शिवाय आपल्या मुलांना या प्रसंगातून कसं जायचं हे सुद्धा शिकवले होते. आज त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या प्रेमामुळे, त्यांच्या शिकवणीमुळे आणि सोबतच त्यांच्या संस्कारामुळे टॉप लेवलचे MBBS, MD doctor झाली होती. आणि अभय आणि स्वातीचा ऊर अभिमानाने भरून आलेला होता, कारण त्यांनी केलेल्या कष्टाचं सार्थक झालं होतं. त्यांची प्रेमकथा ही एक अनोखी प्रेमकथाच होती, जी लग्नानंतर बहरलेली होती आणि खऱ्या अर्थाने अनेकांना शिकवण देऊन जाणारी होती.
एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे. एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे. त्यात मोजमाप लागत नाही कुठल्या भावनांचे. त्यात मोजमाप लागत नाही कुठल्या भावनांचे. ना अंदाज लागतात कुठल्या क्षणाचे. फुलते एक वेल अन गळून पाने पडती. फुलते एक वेल अन गळून पाने पडती. तरीही झाड उभे अशा त्या सगळ्यांच्या आठवणीचे. तरीही झाड उभे अशा त्या सगळ्या आठवणीचे. असा हा संसार फुलला आणि बहरले प्रेम. असा हा संसार फुलला आणि बहरले प्रेम लग्नानंतरचे.